नमस्कार, आज बार्शी टाकळी या ठिकाणी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून Akola लोकसभेमध्ये खासदार कोण या विषयावर बार्शी टाकळीमध्ये आपण एक सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे. Akola चा खासदार कोण झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
Akola चा खासदार जो सर्वसामान्य माणसांना न्याय देऊ शकते आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना सत्तेत बसू शकते आणि सगळ्या समाजाला न्याय देऊन या जिल्ह्याचं नेतृत्व करू शकते, तो असा एकमेव माणूस आहे या जिल्ह्यामध्ये, तो बाळासाहेब आंबेडकर. तोच खासदार व्हायला हवा. सगळ्या छोट्या मोठ्या अठरा पगड जातीची इच्छा आहे की बाळासाहेब खासदार व्हायला पाहिजे आणि सगळ्या लोकांना न्याय भेटेल आणि सगळ्या लोकांना आपल्या सत्तेचा फायदा होईल.
संमिश्र प्रतिक्रिया प्रतिक्रिया या ठिकाणी पाहत आहे आपण. यांनी आपल्याला सांगितलं की बा प्रकाश आंबेडकरच या ठिकाणी खासदार झाले पाहिजे अशी यांची प्रतिक्रिया आहे. आपण पाहू या ठिकाणी एक युवक आलेले आहे, त्यांना आपण विचारू की बा Akola लोकसभेचा खासदार कोण असतो, का बरं?
ते म्हणजे फार म्हणजे अनुभव व्यक्ती आहेत आणि त्याच्यामध्ये काम खूप चालू आहे, पद्धती चालू आहे.
आता जे अनुप धोत्रे आलेले आहे यांच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
हे काम खूप चांगलं चालू आहे भारतामध्ये आणि नरेंद्र मोदीच्या त्याच्यामध्ये आणि हे म्हणजे चांगलं आहे, समजा अनुभव आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव सागर सुरेश भानुमते, गाव पुणेची
हा, या वर्षी आता लोक लोकसभा Akola मध्ये खासदार कोण असलं पाहिजे? या का बाळासाहेब आंबेडकरच का असले पाहिजेत?
बाळासाहेब आंबेडकर. कारण की तो गरीब गोर गरिबाचा एवढा जाता आहे की सर्व लोकांना कामधंदे आणि सर्व काहीतरी कर्तबगार आहे. आजपर्यंत कोणाची झगडले नाहीत, आजपर्यंत कोणाचा विरोध केला नाही, परंतु बाळासाहेब आंबेडकर झाल्याशिवाय यावर्षी राहणार नाही.
या ठिकाणी अनुप धोत्रे सुद्धा आहे आणि अभय पाटील सुद्धा आहे.
बाकीचं आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, आम्हाला पाहिजे फक्त बाळासाहेब आंबेडकर.
हा, या यांची अशी प्रतिक्रिया आहे की बा यावेळेस लोकसभेला बाळासाहेब आंबेडकर त्यांना खासदार पाहिजे आहे. आणि आपण या ठिकाणी ज्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहे की Akola लोकसभेमध्ये खासदार कोण असलं पाहिजे, तर आपण असं पूर्ण मन केलेलं आहे की आज बाळासाहेब आंबेडकरच खासदार होतील.
होतील म्हणजे शंभर टक्के होण्याचा यावेळेस, कारण की आता भरपूर मॉमेडन लोक, बौद्ध लोक, सर्वच काही समाज, आदिवासी वगैरे वगैरे सर्व लोक त्यांच्याकडेच वळणार आहे, अशी आमची भूमिका आहे.
बार्शी टाकळी तालुक्यामध्ये आपण पाहिलं की संमिश्र प्रतिक्रिया आलेल्या आहे. कोणी म्हणते की बा या ठिकाणी प्रकाश आंबेडकरच खासदार असले पाहिजेत, कोणी म्हणते अनुप धोत्रेच असले पाहिजेत. काही लोकांची अशी आहे की बा या ठिकाणी अभयदादा पाटील हे नवीन चेहरा असला पाहिजे आणि ते सुद्धा या ठिकाणी खासदार असले पाहिजे. बार्शी टाकळी शहरामध्ये युग बदल न्यूज मराठी माध्यमातून खासदार कोण पाहिजे?
अभय पाटीलच का पाहिजे? त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर सुद्धा आहे, अनुप धोत्रे सुद्धा आहे.
ते नाही चालत आम्हाला.
अभय पाटीलच का चालते? काय असं पाहिलं तुम्ही त्यांच्याबद्दल? काय नवीन पाहिजे तुम्हाला?
नवीन लागेल ना.
काकाचं असं म्हणणं आहे की बा या ठिकाणी अभय पाटीलच लागेल आपल्याला यावेळेस, कारण आता नवीन खासदार पाहिजे म्हणून. आज पाटील बंधू यांच्या गुळाचा चहा या ठिकाणी आपण आलेला आहे आणि आता आपण लगेचच प्रतिक्रिया घेत आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे दिनेश अंबादास बारगी, राहणार बार्शी टाकळी. आज खरोखरच आम्हाला पण आनंद झाला की आज युग न्यूज चॅनल या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहेत. आमच्या बार्शी टाकळीमध्ये त्या चॅनलच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी त्यांचं स्वागत आहे, अभिनंदन आहे. मी आज लोकसभा निवडणूक जी आहे Akola या संदर्भात जो काही विषय सुरू आहे त्याबद्दल तर मी असंच सांगणार आहे की खरोखरच जे काही आजपर्यंत खासदार साहेबांच्या माध्यमातून Akola लोकसभामध्ये जो काही विकास झालेला आहे तो विकास खरोखरच नावलौकिक आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले विकासाचे काम संपूर्ण त्यांच्या माध्यमातून झालेले आहे आणि येणारी जी लोकसभा आहे ही लोकसभा त्यांचे जे चिरंजीव आहेत माननीय श्री अनुपजी धोत्रे यांचं नवनिर्वाचित काम आहे आणि नवयुवक आहेत व सर्वांना पुढील सुद्धा अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांच्या माध्यमातून पुढील जे काही कामं आहेत शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, तसेच जे काही कला कौशल्यामध्ये काही युवक आहेत, काही शिक्षण संदर्भात आहेत, मूलभूत सोयी ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत या समस्यांना ते खरोखरच मार्गी लावतील अशी सर्व जनतेमध्ये चर्चा आहे. म्हणूनच यावेळेस आमच्या मताने असे वाटणार आहे की येणारी जे लोकसभा आहे ही माननीय श्री अनुपजी धोत्रे हेच खासदार व्हावे असे आम्हाला वाटत आहे.
आपण या ठिकाणी अजून सुद्धा प्रतिक्रिया घेऊ की आपण आपल्याला काय वाटते की यावेळी लोकसभेला खासदार कोण असलं पाहिजे?
अनुप भाऊ धोत्रे हेच खासदार असले पाहिजे.
अनुप धोत्रेच खासदार का असले पाहिजे?
कारण की त्यांची प्रतिक्रिया चांगली आहे, काम व्यवस्थित करतात, त्याच्यामुळे कसं थोडं बरं वाटतं जरा.
आता या ठिकाणी डॉक्टर अभय पाटील सुद्धा खासदारकीसाठी उभे आहे.
पण त्याला कसं म्हणजे कामाला एवढं काही हे माहीत नाही त्याचा, त्याच्यामुळे कसं अनुप भाऊ धोत्रे खासदार.
यांची एक प्रतिक्रिया आहे की बा अनुप धोत्रे, खासदार संजय धोत्रे यांनी जे केलेले कामं आहे तेच कामं समोर अनुपजी धोत्रे सुद्धा करतील या असा एक विश्वास ठेवून त्यांनी सांगितले की बा येणाऱ्या लोकसभेमध्ये अनुप धोत्रेच खासदार होतील. आपण अजून सुद्धा काही प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार, आपलं नाव सांगा.
बोला. रवी नामदेव बिळवे.
हां, Akola लोकसभेमध्ये कोण खासदार होणार?
अनुप भाऊ धोत्रे.
अनुप धोत्रेच का होतील?
त्यांना चांगले कामं केले बी जे पीने.
रस्ते दिले, गोरगरीबाले कंट्रोल दिलं, रस्ते चांगले दिले, अधिक गोरगरीबाले कास्तकाराले सुविधा लागू केल्या, एका रुपयात विमा दिला. आपले मोदी सरकारच निवडून येईल, मोदीजीच निवडून येतील असं मला वाटते.
आपण पाहिलं की बार्शी टाकळी तालुक्यामध्ये पाटील बंधू यांच्या गुळाचा चहा या ठिकाणी आपण अनेकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि सगळ्यांच्या प्रतिक्रियामधून एक असं निष्कर्ष या ठिकाणी आलेला आहे किंवा अनुपजी धोत्रे या ठिकाणी लोकसभेचे खासदार होतील. या ठिकाणी आता एक मावशी आलेला आहे. मावशी नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. शशिकला, ग्रामपंचायत सदस्य. आपल्याला आमच्या गावाचा काही विकास झाला नाही, आम्हाला नवीन स उमेदवार पाहिजे.
कुठल्या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे आपण?
दगड पारवा.
दगडपारवा येथील ग्रामपंचायत सदस्य आहेत या मावशी आणि यांचं म्हणणं आहे की बा पंधरा वर्षामध्ये काही विकास झाला नाही, आम्हाला नवीन उमेदवार पाहिजे. आपण बार्शी टाकळी तालुक्यामध्ये अकोल्याचा खासदार कोण असलं पाहिजे या संदर्भात युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून ज्या प्रतिक्रिया घेतल्या आहे या प्रतिक्रियामध्ये आपल्याला संमिश्र प्रतिसाद मिळालेला आहे की काही ठिकाणी आपल्याला अनुपजी धोत्रे यांना प्रतिसाद आहे, काही ठिकाणी डॉक्टर अभय पाटील यांना आहे, तर काही ठिकाणी जर आपण पाहिलं तर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना सुद्धा या ठिकाणी प्रतिसाद आहे. आपण आहो पाटील बंधू यांचा गुळाचा चहा, गावरान गुळाचा चहा या ठिकाणी आपण बार्शी टाकळी तालुक्यातील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहे की Akola जिल्ह्याचा खासदार कोण असलं पाहिजे. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. अतुल जबराव इंगळे.
हा, आपल्याला काय वाटतं की Akola जिल्ह्याचा खासदार कोण असलं पाहिजे?
अभय पाटील.
अभय पाटीलच का?
अभय पाटील म्हणजे का की आज आपले अनुभव धोत्रे उभे आहेत, अं, संजय धोत्रे आज लोक तीन तीन टर्म मारले, पण Akola जिल्ह्यातनी आम्हाला विकास कुठे दिसत नाही.
हा,
तर वरून निधी येत येऊ शकते, पण इकडे निधी खर्चच होऊ शकत नाही, अर्ध्यातच तोडू शकते सबंध. तर आमचा विकास आम्हाला आमचं म्हणणं आहे की Akola जिल्ह्यात गारपीट होते अजून, नाही तर नुकसान आमचं शेतकऱ्याचं नुकसान होते, पण आमच्यासाठी आवाज अजून बी मंत्रालयात जाऊन आवाज उचलत नाही. कधीच दिसला नाही आम्हाला मंत्रालयात की आपल्या Akola जिल्ह्यासाठी की काही. आम्ही आज तीन टर्म करून दिले त्याला, पण तीन टर्म करून काम करू नये बी कशात नाही.
म्हणून आपल्याला काय वाटते कोण निवडून येईल?
अभय पाटील.
अभय पाटील. चला आपण अजून प्रतिक्रिया घेऊ. काय नाव आहे आपलं?
शुभम सावरकर.
हा बोला, आपल्याला काय वाटते Akola लोकसभेमध्ये कोण खासदार येईल?
अभय दादा.
अभय दादाच का?
कारण की अं, ते शिकलेले आहेत. जे मोदीजी म्हणतात की बुवा आम्हाला घराणेशाहीचा विरोध आहे, घराणेशाही म्हणजे काय? तर आपला अनुप धोत्रे म्हणजे घराणेशाही नाही का? तीन टर्म आपण अं, खासदारकीसाठी संजय धोत्रेला दिलेले आहेत, तरी त्यांनी कामे केली का त्या जिल्ह्यात? तर नाही. आपला अको Akola जिल्हा हा मागास, अजून पण मागासवर्गीय आहे. आपल्या Akola जिल्ह्यात काहीच कामं झालेली नाही. तर तरी पण यावेळेस अ, Akola भागातील लोक हे अ, घराणेशाही विरुद्ध लढा देतील आणि अभयदादाला निवडून आणतील अशी मी त्यांना या तुमच्या युग चॅनलच्या माध्यमातून
यांची अशी प्रतिक्रिया आहे किंवा या ठिकाणी लोकसभेचा खासदार कोण असला पाहिजे, त्यांचं म्हणणं आहे की डॉक्टर अभय पाटीलच असले
आमची हे काय ना साहेबांना आमचे
या शिवा.
पाहिजेत. आता अजून आपण काही प्रतिक्रिया घेऊ. आपण या ठिकाणी बार्शी टाकळी तालुक्यातील पाटील बंधू यांचा गुळाचा चहा, गावरान गुळाचा चहा या ठिकाणी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून अकोल्याचा खासदार कोण असलं पाहिजे या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेतलाय.
आम्हाला यावेळेस अ, खूप चेंज पाहिजे, कारण डॉक्टर साहेबाचं जे नेतृत्व आहे ते यावेळेस सर्व तालुका म्हणजे डॉक्टर अभय पाटील यांचं नेतृत्व आज पूर्ण टोटल जिल्ह्याला महत्त्व म्हणजे मान्य आहे.
डॉक्टर म्हणजे कोण? हा,
ज्यावेळेसपासून आपण पंधरा वर्षापासून जे बी जे पीला जे आज आम्ही शिक्के दिलेला आहे, पण आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की आमच्या अ, गावाला रस्ता नाही आहे. म्हणजे आज मी ज्या गावात पिंपळवाडा गावात राहतो त्या गावाला रस्ता नाही आहे. रस्ता असूनसुद्धा तिथे पूल खूप अरुंद आहे. आम्ही वारंवार त्यांच्याकडे पत्र दिलेलं आहे. एक शहापूरच्या ठिकाणी जर एक बजरंगबलीचं मंदिर आहे, तिथंसुद्धा त्या पवित्र बजरंगबलीचं मंदिर बांधलं जाते, तर त्या मंदिराच्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही आहे. मी एक मागे त्यांच्या पी एला म्हटलं होतं की बा आम्हाला एक रस्ता द्या, तर पी एचं म्हणणं आहे की बा आता आमच्याकडून होत नाही, किंवा मी पहिले दोघं त्यांना दोन तीन वेळा तर फोनच लावला नाही, स्वतः पी ए जर फोन उचलत नाही तर खासदार साहेब कुठून फोन उचलणार आहे. मग आम्ही अशा माध्यमातून आम्ही ठरवलं की मी स्वतः जिल्हा परिषद सदस्य आहे, त्या सर्कलचाच आहे, जिल्हा परिषद सदस्य राजंदा सर्कलचा आहे मी, डॉक्टर गणेश बोबडे.
आपलं नाव सांगा. हम्म.
तर मी त्या माध्यमातून एक सांगतो की आज जे परिस्थिती एकदम चांगली झालेली आहे सध्या आता डॉक्टर साहेबाबद्दल, अभय पाटलाबद्दल, की ते आज शंभर टक्के असं म्हणा की निवडून येणार आहेत म्हणजे येतात, शंभर टक्के विजय आहे त्यांचा यावेळेस.
विजयी शंभर टक्के.
कारण सर्व लोकांच्या भावना आहेत त्या की यावेळेस डॉक्टर साहेब पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
सर्वसामान्यमधून यांचं असं मत आहे की बा सर्वसामान्यांच्या भावना आहे की डॉक्टर अभय पाटलालाच आमचा या ठिकाणी कल आहे. आणि आपण आपण पाहिलं की या ठिकाणी आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या.
आमच्या इथलं
आता आपण एक युवक आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलू.
ये ये.
या ना, काय नाव आपलं? आता लोकसभेचा खासदार कोण असलं पाहिजे आपल्याला वाटते? अभय दादाच का? का तुम्ही काँग्रेसचं काम करता का? नाही. आता किती उमेदवार आहे आपल्या लोकसभेमध्ये? तरी तुमचं असं मत आहे की बा अभयदादा पाटीलच असले पाहिजे. आपण पाहिलं बार्शी टाकळी तालुक्यामध्ये आपण आलो, पाटील बंधू यांचा गावरान गुळाचा चहा या ठिकाणी ज्या आपण प्रतिक्रिया घेतल्या तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रतिक्रिया आलेल्या आहे की बा काही नागरिकांचं असं म्हणणं आहे की बा अनुप धोत्रेच असले पाहिजे, आणि काही नागरिकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला जो विकास पाहिजे तो विकास भेटला नाही, म्हणून डॉक्टर अभय पाटील यांच्या माध्यमातून आता आम्हाला अभय पाटीलच पाहिजेत. तर आपण ह्या संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी घेतलेल्या आहे. हा पाटील गुळाचा चहा या ठिकाणी आपण युग बदल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून अकोल्याचा खासदार कोण असलं पाहिजे या प्रतिक्रिया घेतल्या. आता एक काका आहे, आपण यांच्याशी बोलू. काका नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला काय वाटते की Akola लोकसभेमध्ये खासदार कोण असले पाहिजे?
सुधाकर देवदास तायडे.
हा हा
तुमचं नाव?
माझं नाव.
आपल्याला काय वाटते की Akola लोकसभेमध्ये आता कोण असलं पाहिजे, खासदार कोण असलं पाहिजे Akola लोकसभेचं?
अभय.
अभय पाटीलच का?
हो.
का अभय पाटीलच का? या ठिकाणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सुद्धा आहे, अनुपजी धोत्रे सुद्धा आहे आणि डॉक्टर अभय पाटील आहे, तर आपल्याला काय वाटते?
बरं वाटते अभय पाटील असले तर.
म्हणजे असं काय वाटते का बा तुम्हाला भारतीय जनता पार्टीने काम नाही केलं असं काही आहे का तुम्हाला असं वाटते का?
शिकलेला नेता आहे.
हां,
एक सुशिक्षित नेता आहे आणि काही ना काही दिशा कलटणी करणारा नेता आहे.
हो, सुसज्ज डॉक्टर आहे.
जे मोदी म्हणतात बा घराणेशाही बंद झाली पाहिजे.
सगळ्यांचं असं निस संमिश्र प्रतिक्रियामध्ये असं मत येते आहे किंवा डॉक्टर अभय पाटील किंवा अनुप धोत्रे हेच आले पाहिजेत अशी एक प्रतिक्रिया आहे.
सगळ्याचं सगळ्याचं ते.